हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं Vidya vlogsमध्ये. तर बघू शकता अशी मस्त मस्त रेड कलरची साडी आणि रेड कलर माझा डोळा खुलून दिसतो ना, काय सांगू. तर चला इकडं बच्चा पार्टी आमची मस्त पडली आहे. आणि मग मी इकडं तयार होऊन वगैरे बसले आणि आहोंचा यायचा काय पत्ताच नाही. एक तास म्हणतात आणि नाही 15-20 मिनटात आणि एक तास दीड तास लावतात. आणि मग वाट बघून बघून पेंगाळून मी बसली. माझी पोरगी 10 वेळेस केस विचारली, 10 वेळेस काढले. मग असा एवढा मूड खराब होतो ना, कोणाकोणाचे मिस्टर असं करतात आणि करतात, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग पोरगी माझी बोलून बोलून थकली, बाहेर जायचं होतं मग काही आले नाहीत म्हणून पोरांना बघा अशी मिसळ आणि 5 मिनिटातच पोरांनी इकडे मिसळ संपली आणि तेव्हा आले. आणि मग हे माझं एक दादांची कमेंट होती सरांची की तो मुलगा कोण आहे, तो माझा पुतण्या आहे बरं का. आणि त्या आमच्या घरामध्ये सगळे एकत्रच असतो आम्ही, असं आमचा एक भेदभाव बिलकुल चालत नाही आणि मला आवडतही नाही. सगळे एकत्र माझे पोरं म्हणते मी सगळेच. आणि मग असं फायनली आले आणि माझा मूड एवढा खराब झालेला, तयार वगैरे झाले, भांडणं कशाला नको चल म्हणून गेलो बघा आम्ही. मग गेलो, आम्ही जाणार होतो चाट खायला, अजून दुसरीकडे थोडी शॉपिंग करायची होती पण नाही गेलो. आणि तिथं गेलो आणि बघा हे येस भैया एवढी छान पाणीपुरी बनवतात, एवढी भारी. आणि ते मी नाही का लग्न झाल्यापासून जाते आहे तसेच आहेत आणि पाणीपुरी आहे तसंच टेस्ट आहे आणि एवढी छान छान बनवतात. फायनली आम्ही खाल्लो बघा. आहो ना तरी पण मी बोलतच नाही होते. मग अशी मस्त खाल्ले आणि माझं मूड खराब झालेला. मग एक लास्ट सुकी पुरी घ्यायची म्हणजे घ्यायचीच. मग घरी येताना पण माझं तोंड फुगलेलंच होतं. चला फुगलेलं तर फुगलेलं म्हणून आहो पण मी एवढं लक्ष नाही देत, लय खडूस, मनवत नाहीत मला, म्हणजे भुलवत नाहीत. मग घरी आले ना असे रागा रागा तावा तावात असे बघा चिकन घेऊन आलो होतो. आणि रस्सा बघा कसं पातळ पातळ, घट्ट केलंच नाही, मसालाच वाटणच केलं नाही मी चांगलं. रागामध्ये मी असंच करते, कोण कोण करतं असं. आणि मग माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी इकडं वरण बनवले आणि मस्त मस्त असं भात वगैरे बनवला आणि भाकरी बनवल्या बघा इकडं बघू शकता अशा मस्त भाकरी केलेल्या. आणि मग भाकरी केल्या आणि मस्त असं गॅस वगैरे बंद केले दोन्ही. भाजी थोडी उकळली म्हणजे घट्ट होईन. आणि मग असं इकडंच थांबते मी, तिकडं जातच नाही. राग आल्यावर आपलं असंच असं मी समोर जातच नाही, मग इकडंच थांबले अशी मस्त मस्त. एवढी बायको तयार होऊन त्यांना काही फायदाच नाही. आणि मग इकडं मस्त असं थांबले मी आणि बघा असंच रील्स वगैरे बनवा तर नाही काय एवढं मूड काय बनतच नव्हतं. असे थांबले थांबले थांबले. आणि इकडं बघा एक दोन रील्स बनवले, त्या उद्या भेटतील तुम्हाला बघायला. आणि माझा राग आला की मला नाही का नवरा बायकोमध्ये होत असतं. आणि अशी फुलं पाठवतात बघा, मला रोज खूप आवडतात ना, इंस्टाग्रामहून असे पाठवतात मला गुलाब, मला खूप आवडतं. मग फायनली मी इकडे एक रील्स बनवली बघा अशी, छान वाटते ना लोक रेड कलरच्या साडीमध्ये. तर चला आजसाठी एवढा आजचा ब्लॉग कसा झाला नक्की कमेंटमध्ये. बाय.